STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा शहरात गेल्या दोन दिवसापासून मोठी दहशत माजलेली आहे. आज जर तुम्ही विटा शहरात ब- बघितलं तर चिलटांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, प्रमाण वाढलेलं आहे.
अहो, दोन दिवसापासून नुसतं मच्छरांनी चिलटाने याप लावलाय पाठीमागे. धंदा करताना सगळं नाका तोंडात ती चिलट जायला लागली.
किती प्रमाणात चिलट आली?
भरपूर सगळे कपडे सकाळपासून भरली ती.
दोन दिवस झालं.
बर.
लय त्रास होतोय ना.
बाजारात भरपूर वाढले.
हो याव, ते काही धूप लावून बसलोय आम्ही.
बर, कमी नाही?
कमी नाही.
काय नगरपालिकेला वगैरे सांगितले काय?
नाही नाही, कोण विचारणार आहे नगरपालिकेवाली?
होय का?
काय काय कळना झालंय, लय चिलट वाढली ती. काय कळना झाले, कशामुळे वाढलेत, काय काय प्रदूषण झाले, काय समजेना झाले.
त्रासाला मोठ्या सामोरं जावं लागतं.
लय जायला लागते, पाक डोळ्यात चिलट जायला लागले. काय अं, गाडीवर जाताना बी सुद्धा लय चिलट जायला लागले.
चिलट वाढले जास्त.
बर.
प्रदूषण झालंय हवेत.
झालंय का?
झालंय.
आता त्रास होतोय चिलटांचा?
लय त्रास होतोय.
हो, भरपूर चिलट आहे ती.
भरपूर चिलट आहे.
काय करायचं, चिलटाने सगळं येड लागले.
वेळ लागलंय?
मग काय तर.
बर, कधीपासून?
काय सकाळपासूनच आहे.
होय का?
सकाळपासून.
बाजारात लोक त्रस्त झाले.
मग काय ते एक नंबर रस्त म्हणजे काय, सगळं सगळं डोळ्यात जातंय, तोंडात जातंय, बोलाय सुद्धा येत नाही. हो.
आवाज.
काय डोळ्यात हे जाते ते दिसत नाही पुढचं. दुसरं काय त्रास, काय आता रोग बी आलाय कोणा नवा अजून.
काय कल्पना नाही, काय नाही. बाहेर रस्त्यात आउटसाईडला पण आहे, तिथे पण आता आहेत, बऱ्याच वेळ झाला बघतोय चिलट वगैरे हैराण माणसाशी चालता वगैरे ना झालं इकडे तिकडे, डोळ्यात वगैरे जाते ते, ते अंगावरती सुद्धा बसतात, तुमच्या पण बसले बघा अंगावर. काय समजेना झालं कशाने काय वाढले ते, काय आजच जाणवायला लागले ते. हो.
अपघात वगैरे होऊ शकते, रस्त्याला सुद्धा डोळ्यात जायला लागले.
गाडीच नीट चालवता येईना झालेले, तर डोळ्यात सगळे जायला लागलेले ते सकाळपासून. आता हे काय डोळे लाल वगैरे सगळे व्हायला लागले त्याने. हम्म.
काय घटना होऊ शकते ह्या- याच्यामुळं?
काय अपघात होऊ शकतो, माणूस आजारी पडू शकते, काही ना काहीतरी होऊ शकते. हे म्हणजे आ- अति भयंकरच असल्यागत आहे ना, माणसाला समोर बघताच येईना झाले. तर काय आता सरकार कोणतरी काय याच्यावर काय पर्याय तरी काय करणार आहे? नैसर्गिकच आहे ना.
पण नेमकं कशामुळे आले काय समजलं?
काय सांगू शकत नाही. हे भरपूर आहे. इथून मी आता पातूर पाऱ्यापातून आलोय, पाऱ्यापातून भरपूर आहे असं सगळ्या रोडला आहे. गाडी चालवायला दिसत नाही, काय नाही, एकदम दमाने यायला लागते, खाली बघून यायला लागते असं.
खरं तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर विटा शहर नव्हे तर परिसरात देखील या चिलटांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि यामुळं रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना याचा नाहक त्रास होत आहे. रस्त्यावरून जी वाहनं जातात त्यांच्या डोळ्यात, तोंडात, नाकात ही चिलटं जात आहेत, त्यामुळे अपघात देखील होऊ शकतात. तर विटा शहरातच नव्हे तर परिसरात देखील या चिलटाने थैमान घातलेलं आहे. आपल्यासोबत विटा शहराबाहेरील शहा पेट्रोल पंपावर आहे. काय नेमकं होतं इथं?
आता मी गावामध्ये गेलेलो होतो, शाळा सुटायचं टायमिंग होतं, तर संपूर्ण गावावरती चिलटा सारखा प्रकार सगळ्या गावावरती धाड टाकल्यागत झालेला आहे. लहान मुलांना, महिलांना, सर्व थरातल्या लोकांना याचा भयानक त्रास, म्हणजे अं, गाड्या सुद्धा एकमेकाला थडतील अशा अवस्थेमध्ये हे सगळं झालेलं आहे. तरी याचं उत्पादन कुठून झालेलं आहे किंवा कशामुळं हे अचानक धाड पडल्या याचे प्रशासनानं दखल घ्यावी आणि जर का कोणाच्या हातनं काय वेगळ्या प्रकारचा उद्योग झालेला असेल तर त्यावरती प्रशासनाने योग्य तो निर्णय घ्यावा.
खरं तर अं, शहरातलं जर चित्र बघितलं तर खूप भयानक होतं. लहान मुले असतील, वृद्ध लोक असतील, म्हणजे अक्षरशः त्यांना चालता येत नव्हतं. ही
ऍक्सिडेंटच होण्याचं प्रमाण वाढलं असतं, पण लोकांना ते लक्षात आल्यामुळे लोक जिथले तिथं थांबण्याचा लोकांनी जास्तीत जास्त प्रयत्न केलाय. कपड्यावरती तरी अक्षरशः म्हणजे थर चढले ते एकेकाच्या.
खरं तर आज दुपारपासून जर बघितलं तर विटा शहर नव्हे तर विटा शहरातील परिसरात या चिलटांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वा- वाढलेलं आहे. माझ्या जर कपड्यावरती बघितलं तर थवाच्या थवा या ठिकाणी चिलटांचा बसलेला आहे. यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांचे अपघात घडू शकतात, एखाद्याला आजार उद्भवू शकतात. तर प्रशासनाने याकडे वेळेस डोळ्याचा त्रास होऊ शकतो, तर प्रशासनाने याकडे वेळीच लक्ष देऊन हा नेमका काय प्रकार आहे हे पाहणं तितकंच गरजेचं आहे.
डोळ्याचा त्रास.
कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
तर ह्याच्यावर प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे गांभीर्यानं. गेली पाच वर्ष प्रशासन सांभाळते, काही सुद्धा लक्ष नाही प्रशासनाचं. कोण कसं बी म्हणजे पाक अं, दंडेलशाही असाच विषय झालाय प्रशासनाचा. काय लक्ष देणं झाले नाही. आता ही बघा चिलट कुठून आली, याला कोण गांभीर्याने घेतलंय की नाही? घेतलं पाहिजे गांभीर्याने काहीतरी.
या चिलटामुळे माणसाला रस्त्याला जाता येत ना, काय बोलता येईना, काय फिरता येईना झालंय. चिलटामुळे माणसं त्रस्त आहेत. माणसाला कुठे जायला कुठे यायला नाही झालंय. चिलटामुळे माणसं बेजार आहेत, बेजार. ह्याच्यावर काय ते उपाय करा काहीतरी.
कधीपासून झालंय?
आता ही चार दिवस झालं कंप्लीट झालं, चार दिवस झालं.
बाजारातले त्रासाला जावं समोर जावं लागतंय.
अ, बाजारात काय माणसं ऍक्सिडेंट व्हायला लागलेत, माणसाला माणसं धडका लागले, पुढच्या माणसाला दिसत झाले. काय काय करावं, काय काय सुचन झालं इथं माणसाला. रस्त्याने चालायचं काय गाडीहून चालायचं, प्रत्येक जण काय को- कोण गॉगल घेऊन येत नाही. कोणाचं काय काम आहे, कोणाला काय काम आहे, कामानिमित्त बाहेर पडायला लागतंय. आणि हे- हे- ह्याच्यामुळे माणसाला ऍक्सिडेंट सामोरं जायला लागायला लागलंय. ह्याच्यावर काय इलाज करा, काय उपाय करा काहीतरी.